नमस्कार मित्रांनो. लग्न लग्न हे प्रत्येकाच्या आयुष्यातील सुंदर सुखद अनुभव, दोन जीवांचे मधुर मिलन आणि सुखदुःखात केलेले पदार्पण. पण केव्हा? ते वेळीच झाले तरच. तर या लग्न विषयावरच्या फिल्ममध्ये मी मंजू अडवाणी,
मी माया वाकोडे,
मी त्रिवेणी मकेश्वर
आणि मी छाया सोनोने
आपल्या सर्वांचं स्नेहिल स्वागत करते. हा व्हिडीओ महाराष्ट्रातील त्या तमाम मुलं मुली आणि पालकांसाठी आहे जे चांगलं स्थळ चांगलं स्थळ करता करता तिशीनंतर किंवा पस्तीशीत विवाह करतात. चला तर मग सुरू करूया.
मी तुम्हाला आज आपल्या समाजातील नॉर्मल परिस्थिती सांगते. सर्वसाधारण वयाच्या 22व्या 23व्या वर्षी मुली लग्नासाठी अनुरूप होतात.
या वयात जवळपास सर्वच मुली छान आणि सुंदर दिसतात. मुळातच सुंदर असतील तर आणखीच रेखीव, आकर्षक आणि छान दिसतात. विविध कार्यक्रमात, लग्न समारंभात अशा मुली उठून दिसतात.
बऱ्याच वेळी अशा मुलींना काही चांगली स्थळे स्वतःहून सांगून येतात. विचारणा होते, पण स्वतःहून विचारणा झाली व स्थळ जरी चांगलं असलं तरी मुलीच्या वडिलांच्या डोक्यात अचानक वारं शिरतं, ते भाव खायला लागतात. बघा कसे ते.
काय लग्न आणि ते एवढ्या लवकर? अहो, माझ्या मुलीला अजून शिकायचं आहे, तिला करिअर सुद्धा करायचं आहे आणि तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. तुम्ही पुढच्या वर्षी या. नमस्कार.
मुलीला अजून शिकायचं आहे, करिअर करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचे आहे असं सांगून चांगली चालत आलेली स्थळं टाळली जातात.
मग काय, मुलगी अभ्यासाला लागते, चांगली डिग्री मिळवते, ही चांगली बाब आहे. तोपर्यंत ती 24-25 वयाची होते. मग लगेच लग्नाचा विचार करण्यास हरकत नसते. पण नुसते डिग्रीने काय होते? अजून जास्त शिक्षण घेतले तर मोठे तोलामोलाचे स्थळ मिळेल असे समजून अजून शिक्षण पुढे चालूच राहते. तोपर्यंत मुली 26-27च्या होतात.
मुलगी खूप अभ्यास करते. अभ्यास करून करून तिच्या तब्येतीवर परिणाम होतो. चेहऱ्यावरील गोडवा हळूहळू कमी होत जातो.
मग आता 26-27शीतली मुलगी नोकरीच्या शोधात व वडील स्थळाच्या शोधात निघतात.
बरं, स्थळ पाहताना अजून किती किस पाडावा तुम्हीच बघा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं
काय, कशी काय आठवण काढली?
काही नाही, आता माझी मुलगी उपवर झाली आहे, तिचं लग्न करायचं आहे, तर एखादं चांगलं स्थळ सुचवा.
हा. अरे वा, छान आहे. माझ्या एक स्थळ लक्षात, चांगलं स्थळ आहे. मुलगा चांगल्या सिटीमध्ये आहे, मोठ्या, आणि वय त्याचं 24च आहे. आईवडील सुशिक्षित आहे, चांगल्या संस्कारातला आहे, दिसायलाही सुंदर आहे, सगळं काही अनुरूप आहे.
पण पगार किती आहे?
पगार? वा, पगार आहे ना, 30,000 पगार आहे.
काय, फक्त 30,000? 30,000त या मोठ्या शहरात काय होणार आहे?
ठीक आहे, मग आणखी एक दुसरं स्थळ आहे. मुलाला पगार चांगला 50,000 आहे, दिसायलाही ठीक आहे, फक्त वयामध्ये थोडंसं जास्त, म्हणजे तो 31 वर्षाचा आहे.
50,000? 50,000त या शहरात त्याला 1 BHK तरी परवडेल का? आणि तो माझ्या मुलीला सुखात तरी ठेवू शकेल का?
हम्म.
सचिनराव, आपण 2 वर्षापासून स्थळ बघून राहिला, पण यावेळेस एखादं दुसरं एखादं चांगलं सुंदर असं स्थळ सुचवा.
हो, आहे एक मग स्थळ. मुलगा चांगल्या नोकरीत आहे, पगारही 1 लाख आहे आणि फक्त थोडासा अंगाने सुटला आहे आणि डोक्याचे केस थोडे कमी झाले बुद्धीचं काम करून करून. वयात थोडंसं जास्त आहे, म्हणजे 35 वर्ष वयाचा आहे. बघा, तुम्हाला चालत असेल.
1 लाख पगार काय चाटायचा का त्या पगाराला? अहो, माझ्या मुलीला अनुरूप असा मुलगा पाहिजे. मी काय म्हणतो, दुसरं एखादं स्थळ सुचवा चांगलं. सचिनराव, आपण 5 वर्ष झाले स्थळ सुचवून राहिले, पण एकही सुंदर स्थळ काही आलं नाही. एखादं चांगलं सुंदर स्थळ सुचवा.
मला तर काही कळत नाही बुवा, तुम्हाला नेमकं कसं स्थळ पाहिजे ते.
मुलगा सुंदर हवा, सुशिक्षित हवा, घरंदाजही हवा आणि मुलीच्या वयाला शोभणाराही हवा, मुलीच्या वयात बसायलाही हवा आणि त्याच्याकडे शेती हवी, पण मात्र तो शेती करणारा नसावा. सचिनराव, यापुढे याल तेव्हा एखादं सुंदर चांगलं असं स्थळ घेऊन या. नमस्कार.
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 हे बघा, आता तुमच्या मुलीसाठी स्थळं शोधणे हे माझ्या आवाक्या बाहेरचे आहे. आता माझ्याकडे नेमके स्थळं आहे दोन चार, पण ते 35शीतील घरातील आहे. बघा, तुम्हाला चालत असेल तर.
आता काय, तुमच्याकडे स्थळ आहेत हेच काय कमी झालं? कारण की आता माझी मुलगीच अनुरूप राहिली नाहीये, त्याच्यामुळं कुठलेही स्थळ मला आता चालू शकतं.
ठीक आहे.
तर हे असं होतं, अनुरूप वरचढ स्थळ शोधणारे लोक आहेत. सरकारी नोकरीच हवी किंवा चांगल्या कंपनीत चांगल्या पदावर असावा किंवा खूप खूप पगार असावा. तसेच त्याच्याकडे गाडी फ्लॅट हवा, दिसायला चांगला हवा, वार्षिक पॅकेज 7 आकडी असावे, वयात अंतर नको, एकुलता एक शक्यतो नसावा आणि आईवडील मुलाजवळ राहणारे नकोत. फक्त पुणे, मुंबई, बंगलोर या मेट्रो सिटीत राहणारा असावा किंवा UK, US सारख्या देशात राहणारा असावा. काय काय म्हणून अपेक्षा असाव्या त्याला काही मर्यादाच नाही.
हे सर्व घडत असताना नुकसान होते ते कमी पगाराच्या, चांगल्या स्वभावाच्या आणि निर्व्यसनी मुलांचं, ज्यांना मनापासून जोडीदार हवा असतो, परंतु मुलीच्या आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या वेल सेटलच्या व्याख्येत ते बसत नाही आणि त्यामुळे ते मागे राहतात.
बरं, सगळा तपास बाहेर बाहेरूनच चालतो. प्रत्येक स्थळात खोट काढत काढत मुलीचे वय 28वर येऊन पोहोचते. मुलगी नोकरी करायला लागली तरी किंवा नोकरी मिळाली नाही तरी निसर्ग नियमानुसार चेहऱ्यावरचं तेज कमी कमी होत जाते आणि आता तोलामोलाचे स्थळ मिळणे मुश्किल होत जाते. तरीसुद्धा तडजोड करायची तयारीच नसते. ज्या ठिकाणी नोकरी असते त्या गावातीलच मुलगा हवा, शिवाय आपल्यापेक्षा जास्त पगारवाला हवा, अशा अनेक अटी.
त्या सर्व अपेक्षा पूर्ण होणार नाही म्हणून मुलांना नकार देत राहणार आणि मुलींचं वय वाढत राहणार. बरं, एवढ्या सगळ्या कारणांसाठी मुलाला नकार देत असताना मुलींमध्ये असे काय खास गुणवैशिष्ट्य असतात हे मुलीच्या पालकांनी जाणून घ्यायला हवं. काही मुलींना संसार काय करायचा आणि कसं करायचं ह्याविषयी सुद्धा काहीच माहिती नसते. एवढंच काय तर काही मुलींना दोन वेळचं जेवण पण बनवता येत नाही. मान्य आहे, मुली हुशार आहे, शिकलेल्या आहे, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, म्हणून काय तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार आणि लठ्ठ पगाराची आणि प्रॉपर्टीची अपेक्षा ठेवणार का?
आणि याच नादात वय वाढत जातात. मग कधीतरी कुणाला तरी उपरती होते आणि कशी तरी लग्न उरकली जातात, पण तोपर्यंत सर्वांचा उत्साह निघून गेलेला असतो.
आणि यांना तिशी पस्तीशीत लग्न होऊनही मुलाबाळाची घाई नसते.
अगोदर सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मुलं आणायची असे यांचे महान विचार. तोपर्यंत प्रकृतीचा, शरीराचा आकार फार बिघडून गेलेला असतो. मग काय, सगळं स्थिरस्थावर झाल्यावर ते मुलाबाळाचा विचार सुरू करतात. तर कित्येकांना गायनाकॉलॉजिस्टकडे मुलं होण्यासाठी चकरा माराव्या लागतात.
34-35व्या वर्षी मुलं, तोपर्यंत मुलीच्या आईचे किंवा सासूचे वय 60च्या पुढे. या वयात त्यांचं स्वतःचंच होत नाही तर मुलींच्या बाळंतपणाचं किंवा त्यांच्या पुढचं सोपस्कार त्या काय करतील? पण करतात बिचाऱ्या स्वतःची ओढाताण करून.
मग काय, 4-6 महिन्याचं बाळ आईकडे किंवा सासूकडे ठेवून चालल्या नोकरीला. पण नाईलाज असतो त्यांचाही आणि बाकीच्यांचाही.
खरं तर या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेवर झालेल्या चांगल्या असतात, पण यांना कोण समजावणार?
हल्ली लग्न म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या आणि नातेवाईकांच्या स्टेटस सिम्बॉलचा विषय झालेला आहे.
माणसापेक्षा पैसा, प्रॉपर्टी, शिक्षण या सगळ्या गोष्टींना जसं महत्त्व दिलं जात आहे, पण यामुळं मी म्हणेल की खऱ्या अर्थाने आपसामध्ये भांडणं वाढत आहेत, घटस्फोटाचं प्रमाणही वाढत आहे आणि हे सगळं सत्य आहे खऱ्या अर्थाने. आणि आपण हे सत्य विसरता कामा नये. लग्न करताना खऱ्या अर्थाने भौतिक सुखापेक्षा आपण मानसिक सुखांना जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि हे जास्त महत्त्व जर दिलं त्याच्याकरता आधाराची, समजूतदारपणाची जास्त गरज विवाह करताना असली पाहिजे आणि त्या गोष्टीकडे आपण सगळ्यांनी जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आईवडिलांनी आपल्या मुलामुलींच्या सुखाची अपेक्षा नक्की करावी आणि ते रास्तही आहे, पण विनाकारण जर अपेक्षा जास्त वाढत असेल तर नक्की या गोष्टींना कुठेतरी आळा आपण घातला पाहिजे. कारण या अपेक्षा ह्या अमर्याद असतात, त्याला अंत नसतो आणि याच्यामध्ये बऱ्याच वेळ निघून जातो. त्या मुलामुलींचं वयसुद्धा होतं आणि मग लग्न जोडणं किंवा लग्न करणं ही बाब कठीण होऊन बसतं आणि म्हणून ह्या अपेक्षाला कुठेतरी आळा घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठेतरी तडजोड करणं, ॲडजस्टमेंट is a life असं म्हटलेलं आहे आणि ही तडजोड जर आपण केली तर नक्की योग्य वेळी लग्न होऊ शकतं आणि सुखी संसार हे दोघंही जगू शकतात असं मला वाटतं.
म्हणून सर्व मुलींनो, मुलांनो आणि पालकांनो, आपल्या अपेक्षा थोड्या कमी करा आणि काहीतरी तडजोड करून कुठेतरी थांबायला शिका हो. आणि जर कोणी फोनवर चौकशी करत असेल तर एकमेकांना खेळवत बसण्यापेक्षा काय कारण ते स्पष्ट सांगा. संसारात सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या नाही मिळत, काहीतरी डावं उजवं होतंच.
खरंच लग्न करताना सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. समजूतदारपणा, समजदारी नक्कीच पाहिजे. सोबत आपण दोघांनाही मुला मुलींना शिकवायला पाहिजे. बरेच लोक, अनेक लोक मुलींच्या अपेक्षा आणि त्यांच्या पालकांच्या अपेक्षांनाच जबाबदार धरतात, पण मित्र हो, मुलंही काही अपेक्षाच्या बाबतीत कमी नाहीत. स्वतः कसेही असले तरी मुलगी मात्र सुंदर पाहिजे, शिकलेली पाहिजे, नोकरी करणारी पाहिजे, गृहकृत्य दक्ष पाहिजे आणि ती गोरी पाहिजे, सुंदर पाहिजे. एवढंच नाही तर ती गरीब नसावी, अशा अनेक अपेक्षा मुलांच्या असतात आणि म्हणून या अपेक्षांना कुठेतरी आपल्या मर्यादा असल्या पाहिजे आणि अपेक्षेला कुठेतरी आपण तडजोड केली पाहिजे, तेव्हाच सगळं चांगलं नक्की होऊ शकतं.
पालकांचं तर सोडा, पण मुलांच्या आणि मुलींच्या अपेक्षा बघा. काही जणी तर सरकारी नोकरी असल्याशिवाय हातात बायोडाटा घ्यायला तयार नाहीत. कमी शेतजमीन, खाजगी नोकरी, कमी पगार हे तर लग्न न होण्याची कारणं आहेतच, पण काही क्षुल्लक कारणावरून सुद्धा मुलांना आणि मुलींना नकार मिळतोय. बघा कसं ते.
तुमचे लग्न तुटण्याचे कारण?
मुलगी खूप जाडी आहे.
सगळं बरोबर आहे, पण गुण नाही जुळत आहे.
माझा बिझनेस आहे पण शेती नाही.
लग्न एवढ्या लवकर?
नोकरी नाही, बिझनेस आहे.
मुलगा अशक्त आहे.
मुलाचं टक्कल आहे.
नोकरी नाही, बिझनेस आहे. मुलाची हाईट खूपच कमी आहे.
मुलीला चष्मा आहे.
मुलीचे डोळे घारे आहे.
मुलीच्या दाताला पिन आहे.
कॉल सेंटरचा जॉब आहे.
नोकरी नाही म्हणून.
मुलगा मार्केटिंगमध्ये जॉब करतो.
माझ्यापेक्षा जास्त पॅकेजवाला पाहिजे. मुलगा सावळा आहे.
वेल सेटल्डच असला पाहिजे.
मला पसंत आहे, पण माझ्या पॅरेंट्सनी मुलाला केलं.
पगार कमी आहे.
अरे हे काय चाललं? 30-40 वर्षापूर्वी तुमचं जेव्हा लग्न जुळलं तेव्हा काय सर्व सुरळीतच होतं, सर्व व्यवस्थित होतं? तेव्हाही बऱ्याच समस्या होत्या. काही आपल्याकडे जे गाडी बंगला आहे ते काय एका दिवस आला, त्यालाही भरपूर वेळ लागला ना.
शून्यातून जग निर्माण करणारी ही मुले आहेत आणि श्रीमंतीची वाट लावणारी ही मुले आहेत. फक्त डिग्री बघून जर तुम्ही निर्णय घेत असाल तर ही तुमची फार मोठी चूक आहे. बिचारी इंजिनियर झालेली मुले कंपनीमध्ये 8-10 हजारासाठी सुपरविजन करतात. पोलीस भरतीत जाऊन बघा, तुम्हाला ज्या डिग्रीची मुलं हवी असतील ती मुले रांगेत उभे असलेली दिसतील. कदाचित त्या रांगेत आपलाही मुलगा असू शकतो, याचाही विचार करा आणि प्रत्यक्ष स्थळ बघा आणि मगच निर्णय घ्या.
मुलींच्या पालकांना नम्र विनंती की निवड त्यांनी बायोडाटा बघायचा नाही आहे, बायोडाटासोबत प्रत्यक्ष त्या स्थळाला भेट दिली पाहिजे आणि मगच आपण सगळी चौकशी करून निर्णय घ्यायला हवा.
आणि जर डिग्रीवालेच बघायचे असतील तर रात्री 9 नंतर बियर बारमध्ये जा, अनेक डिग्रीवाले दिसतील. पण बिचाऱ्यांना नोकरी मिळत नाही म्हणून गम भुलाने की दवा से प्यार करते हैं. अर्थातच हे सगळ्यांना लागू नाही, पण हे सत्य आहे.
प्रत्येकाला सरकारी नोकरी कुठून मिळणार? आपल्या मुलांना सुद्धा आपण सरकारी नोकरी देऊ शकत नाही. म्हणून आपण जे बागायती दाखवली असेल तर बागायतीच्या ठिकाणी आपण भेट द्या. फ्लॅट म्हटलं असेल तर त्या फ्लॅट प्रत्यक्ष पहा. नोकरी असेल तर नोकरीच्या ठिकाणी सुद्धा स्वतः भेट द्यायला पाहिजे.
आज अनेक मुलींचा बायोडाटा बघून हसावेसे वाटते, कारण जन्मतारीख बघा, बऱ्याच मुली 25 ते 28 वर्षाच्या आहेत. त्यांच्या भावना, इच्छा, आकांक्षा याचा तरी विचार करा. आजच्या युगात माणसाचं आयुष्य सरासरी 60 वर्षाचं आहे. मग 30 वर्षात त्यांनी कोणतं आयुष्य जगायचं आणि कोणतं सुख मिळवायचं?
मुलींच्या पालकांनो, जगातील प्रत्येक बापाला आपली मुलगी सुखी राहावी असं वाटतं. पण जरा विचार करा, आजच्या काळात नोकरीला लागल्या लागल्या किती मुलांनी गाड्या घेतल्या, किती मुलांनी बंगले बांधले आणि किती जणांना लाखोंचे पॅकेज भेटले हो.
मुलाच्या लग्नाच्या वेळेस असलेल्या पगारावर मुलीच्या भविष्याची चिंता करण्यापेक्षा मुलीच्या पालकांनी त्या मुलावर विश्वास दाखवायला हवा, कारण त्या मुलाचा जो आताचा पगार आहे तो भविष्यात राहणार नाही, त्याच्यामध्ये दरवर्षी वाढ होणार आहे. तसंच लग्न झाल्यानंतर त्या मुलाला स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, भरारी घेण्यासाठी उत्साह, उमेद आणि बळ मिळणार आहे. आणि पगार चांगला आहे म्हणजे मुलगी सुखात आहे हा गैरसमज आहे. भविष्यात काय होणार आहे हे कोणालाच माहीत नसते.
सुरुवातीला जरी पगार कमी वाटत असला तरी मुला मुलींना लग्न झाल्यावर नवी उमेद येते. परिस्थिती सुधारण्यासाठी दोघे मिळून जीवतोड प्रयत्न करतात. एकमेकाच्या साथीने आर्थिक अडचणीवर दोघेही मात करतात.
चांगले स्थळ चांगले स्थळ करता करता तुमच्या मुला मुलींच्या स्वप्नांचा चुराडा करू नका.
माफ करा, अतिचिवटपणा, अतिचिकित्सकपणा, हावरटपणा यामुळे आपल्या मुलींच्या आयुष्यातला आनंद हिरावून घेऊ नका.
मुलगा मुलगी समानतेच्या या युगात तुम्ही जरा जावई मुलाच्या पाठीशी उभे राहा. कृपा करून तुमच्या मुला मुलीचे लग्न योग्य वयातच करा. त्यांच्याही भावनांचा, तारुण्यांचा विचार करा.
हाताची पाचही बोटे तर सारखी सापडणार नाहीत.
म्हणून कुठेतरी तडजोड करा, कुठेतरी थांबायला शिका.
पैसा तर आयुष्यभर येतच राहील, पण एकदा निघून गेलेलं तारुण्य आणि वय कधीच वापस येणार नाही.
जरा विचार करा. नमस्कार.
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 ओके.